दीड लाखाच्या मताधिक्याने विशाल पाटील विजय होणार ही खोटी माहिती प्रसिद्ध केल्याबद्दल गुन्हा दाखल. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीसपासून सांगली जिल्ह्यात आ आदर्श आचारसंहिता लागू असताना दिनांक चार मे रोजी अज्ञात व्यक्ती रविकांत पिंगळे या नावाने सोशल मीडियावर दीड लाखाच्या मताधिक्याने विशाल पाटील विजय होणार, पोलिसांचा जिल्हास्तरीय अहवालात निष्पन्न अशा आशयाचा मथळा देऊन लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये सांगली लोकसभा मतदारसंघात कोण निवडून येणार याबाबत लोकांमध्ये भ्रम निर्माण करण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून कोणताही अधिकृत अहवाल प्रसारित केला नसताना खोट्या पोलीस संदर्भाने बातमी तयार करून ती सोशल मीडियावरती प्रसारित करून निवडणुकीत गैरवाजवी प्रभाव पाडण्याच्या उद्देशाने खोटी माहिती प्रसिद्ध केली आहे. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने सोशल मीडियावरून खोटी बातमी प्रसारित करणाऱ्या सदर व्यक्तीविरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.